मद्यधुंद वाहतूक पोलिसांनी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सकांवर ड्रंक अँड ड्राईव्हचा आरोप करत उद्धट वर्तन केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकाराबाबत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी थेट ठाणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे. उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे हे महाशिवरात्री निमित्त Ambernath च्या यात्रेत आरोग्य सेवा करत होते. रात्री गर्दी कमी झाल्यानंतर ते घरी जाण्यासाठी निघाले. यावेळी कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याजवळील प्रेम ऑटो पेट्रोल पंपावर त्यांनी पेट्रोल भरलं आणि पेट्रोल पंपावरून बाहेर येताच युनुस मुलानी आणि अन्य दोन वाहतूक पोलिसांनी त्यांना अडवलं आणि तुम्ही दारू पिऊन गाडी चालवत असल्याचा आरोप केला. त्यावर मी जिल्हा शल्यचिकित्सक असून कधीच दारू पित नसल्याचं डॉक्टर बनसोडे यांनी सांगताच तुमच्या कपाळावर तुम्ही जिल्हा शल्यचिकित्सक असल्याचं लिहिलंय का, अशा उर्मट भाषेत त्यांनी डॉक्टर बनसोडे यांच्यासोबत वर्तन करत अपमानास्पद वागणूक दिली. इतक्यावरच न थांबता आमच्यासोबत पोलीस स्टेशनला चला, तुमची मेडिकल टेस्ट करावी लागेल असं त्यांनी डॉक्टर बनसोडे यांना सांगितलं. हे तिघेही वाहतूक पोलीस दारू प्यायलेले असल्याचं लक्षात येताच डॉक्टर बनसोडे यांनी आपण सगळे कुठल्याही शासकीय रुग्णालयात जाऊ, मात्र तिथं माझ्यासोबतच तुम्हा तिघांचीही मेडिकल टेस्ट करू असं सांगितलं. त्यामुळे बनसोडे यांना रुग्णालयाकडे घेऊन निघालेले हे तीनही पोलीस त्यांना रस्त्यात उतरवून अक्षरशः पळून गेले. या सगळ्या प्रकाराबाबत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी आता थेट ठाणे पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार केली आहे. तसंच या तीन मद्यधुंद पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. स्वतः कर्तव्यावर असतानाही नशेत तर्र होऊन उलट आरोग्य सेवा करणाऱ्या डॉक्टरांवरच आरोप करणाऱ्या या तीन पोलिसांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांमधून केली जातीये.
सेंट्रल हॉस्पिटलतर्फे महाशिवरात्रीनिमित्त Ambernath येथे आरोग्य शिबिर एक स्टॉल लावलेलं होतं. दिवसभर आम्ही तिथे लोकांना ओ आर एस करून देणे, तपासण्या करणे वगैरे एवढे सगळे कामं करून नंतर रात्रीच्या वेळेला घरी परतत असताना प्रेम ऑटोजवळ मी ॲक्टिवामध्ये पेट्रोल भरण्यासाठी गेलो आणि भरून बाहेर आलो. तेवढ्या ह्याच्यामध्ये हे युनुस मुलानी नावाचे पोलीस, त्यांनी मला अगोदर नाव वगैरे काही सांगितलं नाही, पण डायरेक्ट मला पकडलं आणि तुम्ही दारू पिली म्हणून माझ्यावर त्यांनी म्हणजे ब्लेम करायला सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आणखी दुसरे दोन पोलीस आले. त्यांना मी म्हटलं, बाबा हे बघा, मी काय स्वतः सिव्हिल सर्जन आहे, माझ्याजवळ असंच आयडेंटिटी कार्ड होतं, दाखवलं, परंतु तरीसुद्धा ते सदर पोलीस मला म्हणतो की तुमच्या काय कपाळावर कोरलं आहे का सिव्हिल सर्जन आहेत म्हणून.
चला पोलीस स्टेशनला. मी म्हणलं ठीक आहे, जाऊ पोलीस स्टेशनला. आणि प्रत्यक्षात पाहिलं तर हे तिघेही इतके दारू पिलेले होते की त्यांच्या तोंडाचा वा घाण वास येत होता. म्हणून मग मी म्हटलं आपण एक काम करू, म्हटलं तिघंही जाऊ, सेंट्रल हॉस्पिटल जायचं का उल्हासनगरला जायचं का आणखी जे जेला जायचं का रुक्मिणीबाईला जायचं, तिथे जाऊन आपण तिघाच्याही तपासण्या तुमच्या तुमच्यासहित माझीही करू म्हणलं, आणि कोणाचं म म ब्लडमध्ये अल्कोहोल निघतं ते आपण बघू म्हटलं. आणि खरंच आम्ही निघालो. निघता निघता त्यांच्या मनात काय आलं, त्यांनी मला वाटेत सोडलं आणि पळ काढला मागच्या मागे. मग नंतर मी त्यांना विचारलं कुठेही तुम्ही आता जाऊ ना आपण पोलीस स्टे पोलीस स्टेशनला किंवा म याला दवाखान्यात. नाही म्हणे मी आता कोणला पोहोचलो. परंतु पुन्हा नंतर मग विचार केला की हे काय कुठलं स्कॅम तर नाही ना, म्हणून मग मी बऱ्याचशा ट्रॅफिक हवालदारांना फोन केले. त्यांनी म्हटले हा तो युनुस मुलानी हा इथे पोलीस आहेच, ट्रॅफिक पोलीस आहे आणि त्याला ते काम लावलं होतं. हा पण मग पुन्हा मग त्यांची सारवासारवी सुरू झाली की त्यांना माफ करा, हे करा, ते करा. आणि स्वतः त्याचा मग फोन आला की मला माफ करा. हो, याविषयी मी माननीय पोलीस आयुक्त ठाणे पोलीस श शहर यांना मी दिलेला आहे लेखी.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.